इंदोरमधील राजा रघुवंशी हत्या प्रकरणानं संपूर्ण शहरात खळबळ माजली आहे. या गुन्ह्याच्या तपासात आता एक धक्कादायक खुलासा समोर आलाय, ज्यानं या प्रकाराला नाट्यमय वळण मिळालंय. पोलिसांच्या तपासातून असं दिसून आलंय की हा हत्येचा मुख्य सूत्रधार राज कुशवाहा आहे आणि त्याला या कटात साथ दिली ती दुसरी तिसरी कुणी नसून मृत राजा रघुवंशी यांची पत्नी सोनम रघुवंशी हिनं. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोनमने शिक्षण पूर्ण केल्यानंतर आपल्या वडिलांच्या कंपनीत काम सुरू केलं. तिथं ती HR विभागाची प्रमुख होती. त्याचवेळी राज कुशवाहा कंपनीत मॅनेजर म्हणून रुजू झाला. कामाच्या निमित्तानं दोघांची भेट झाली आणि हळूहळू त्यांच्यातील संपर्क वाढत गेला. कालांतरानं या भेटीगाठी प्रेमात बदलल्या. विशेष म्हणजे राज हा सोनमपेक्षा वयानं 5 वर्षांनी लहान होता, तरीही या प्रेमाच्या नादात सोनमनं आपल्या पतीला राजा रघुवंशीला मार्गातून हटवण्याचा क्रूर निर्णय घेतला. या प्रकरणातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे सोनम आणि राजा यांचं लग्न 11 मे रोजी झाले होते. पण अवघ्या 6 दिवसात म्हणजे 17 मे रोजी सोनमनं आपल्या प्रियकर राज कुशवाहा सोबत मिळून राजा रघुवंशी यांच्या हत्येचा कट रचला. पोलिसांच्या प्राथमिक तपासात असं समोर आलंय की सोनमच्या सांगण्यावरून राज कुशवाहानं हा गुन्हा अत्यंत नियोजनबद्धरित्या केला. या प्रकरणात लव्ह ट्रँगलमुळे निर्माण झालेल्या या भयंकर गुन्ह्यानं सध्या सगळ्यांनाच हादरवून सोडलंय. सोनम आणि राज कुशवाहा यांच्यातील प्रेम संबंध आणि त्यातून निर्माण झालेल्या या हत्येच्या कटानं देशभरात सध्या एकच चर्चा रंगली आहे. पोलीस आता या प्रकरणाचा सखोल तपास करत असून आणखी काही धक्कादायक खुलासे लवकरच समोर येण्याची शक्यता आहे.